नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने इस्लापूर येथील जयवंतनगर भागातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा सत्कार करण्यात आला असून जयवंतनगर येथील अंगणवाडीस राजीव गटपाळे यांच्या वतीने सिलिंग फॅन व फोटो भेट देण्यात आले. आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा करण्यात येतो. या दिनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सत्कार व सन्मान करण्यात येतो. याच माध्यमातून या दिनाचे औचित्य साधून महिलांचा सन्मान व सत्कार व्हावा या उद्देशाने जयवंतनगर येथील सामाजिक कार्यकर्ते राजू विठ्ठलराव गटपाळे यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा एकत्र सत्कार व सन्मान केला. याच दिनी या अंगणवाडीतील बालक सौराज राजू गटपाळे या बालकाचा चौथा वाढदिवस असल्याने या बालकाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तर सौराज या बालकाच्या वाढदिवसानिमित्ताने बालकाचे वडील राजू गटपाळे यांच्याकडून जयवंतनगर येथील अंगणवाडीस भेट म्हणून सिलिंग फॅन व फोटो देण्यात आले. या कार्यक्रमास माजी पंचायत समिती सदस्य तथा ग्रामपंचायत सदस्य तुकाराम बोनगीर, प्रकाश दंडे, अवधूत सोळंके, संजय पवार, निळकंठ वाघमारे, इरबा गोळेकर, स्वाती गटपाळे, पत्रकार ईश्वर जाधव, विलास भालेराव यांच्यासह अन्य महिला व बालकांची उपस्थिती होती. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.